तुम्ही त्या देवा, तुम्ही त्या राक्षसांना वध केल्यामुळे आपल्या आपल्या देवलोकांवर आक्रमण होऊ शकतं.
पार्वती, तू मुळे चिंता करू नकोस. परमपिता ब्रह्मदेवाने निर्मिलेल्या या सृष्टीमध्ये प्रत्येक मानवाचे तसेच राक्षस, देवगण, पशुपक्षी यांचे कर्मयोग लिहिले आहेत. आपण मात्र निमित्त आहोत.
पण पिताश्री, त्या दोन्ही दैत्यांनी सर्वत्र हाहाकार माजवला आहे.
पुत्र गणेश, हे सर्व मोहमायाजाळ आहे. प्रत्येक कर्मामागे मोक्ष ठरलेलाच आहे. जो जन्माला येतो त्याला मोक्ष मिळतोच. त्यामुळे तुम्ही दोघं काही चिंता करू नका.
नारायण नारायण, हे महादेवा दर्शन दे रे, हे महादेवा दर्शन दे. शिवशंभो तुझ्या कृपेने घर माझे हे सजले, धनदौलाने मन साजले, उदास विसरून गेले. महादेवा दर्शन दे, महादेवा दर्शन दे.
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 शिवशंभो तुझ्या कृपेने मन माझे सजले, धनदौलाने मन साजले, उदास विसरून गेले. महादेवा दर्शन दे, महादेवा दर्शन दे.
महादेवा दर्शन दे, महादेवा दर्शन दे.
हे नारदा, आज कैलासावर येण्याचे कारण?
देवाधिदेव महादेवा, आपणास या नारदाचा सगळे प्रणाम.
आशीर्वाद
पार्वती, बघा बाळ गणेश, आपणास या नारदाचा प्रणाम.
आशीर्वाद नारदा.
महादेवा, आपण वराने उन्मत्त झालेले देवांतक व नरांतक यांनी या पृथ्वीतळावर थैमान घातलं आहे. आता ते स्वर्गसुख भोगण्याकरिता इंद्रावरती स्वारी करून जात आहेत. महादेवा.
नारदा, हे सर्व आम्ही जाणतो. हे सर्व कर्माचे भोग आहेत. प्रत्येकाच्या कर्मामध्ये जे लिहिलं आहे तेच घडणार.
हो महादेवा, परंतु ते आता विष्णूवरती स्वारी करून जाणार आहे, यावरती उपाय नाही का?
नारदा, तू मुळीच चिंता करू नकोस. माझा पुत्र गणेश या सर्व मोक्षाचे कारण ठरेल.
नारायण नारायण. धन्य धन्य महादेवा, आपल्या प्रार्थनेला धन्य धन्य. नारायण नारायण. हर हर शिव शंकरा तुझे बर्फाचे डोंगर. हर हर शिव शंकरा तुझे बर्फाचे डोंगर. चार धामांचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर. चार धामांचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर.
तुझा महिमा सर्वाहून सुंदर, चार धामांचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर.
हर हर शिव शंकरा तुझे बर्फाचे डोंगर. हर हर शिव शंकरा तुझे बर्फाचे डोंगर. चार धामांचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर. चार धामांचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदर.
हर हर शिवशंकरा तुझे बर्फाचे डोंगरा, हर हर शिवशंकरा तुझे बर्फाचे डोंगरा, चार धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदरा, चार धामाचा तुझा महिमा स्वर्गाहून सुंदरा.
नारायण नारायण.
या 33 कोटी देवांचे राज्य असणाऱ्या या माझ्या अमरावतीवर आजपर्यंत अनेक दैत्यांनी आक्रमण केले, परंतु त्या वज्रापुढे असंख्य दैत्यांना यमसदनात पाठवले. अरे हो, बरेच दिवस झाले या अमरावतीवरती नृत्यगाणं झाले नाही, त्यासाठी रंभेला बोलवले पाहिजे. रंभे, अगं या रंभे, रंभे, बरेच दिवस झाले आपल्या अमरावतीत नृत्यगाणं झाले नाही, त्याच्यात तुम्ही बोलवलंय, एखादं नृत्यगाणं होऊन जाऊ दे.
या ग या ग सया मिळोनी घुंगरू बांधू पाया, या ग या ग सया मिळोनी घुंगरू बांधू पाया, हो नाचू रे
धुंद झाली काया, हो नाचू धुंद झाली काया, धुंद झाली काया, हो नाचू धुंद झाली काया. सया मिळोनी घुंगरू बांधू पाया, सया मिळोनी घुंगरू बांधू पाया, धुंद झाली काया, नाचू धुंद झाली काया, धुंद झाली काया, नाचू धुंद झाली काया. सया मिळोनी घुंगरू बांधू पाया, सया मिळोनी घुंगरू बांधू पाया, धुंद झाली काया, नाचू धुंद झाली काया, धुंद झाली काया, नाचू धुंद झाली काया. सया मिळोनी घुंगरू बांधू पाया, तुम्ही सया मिळोनी घुंगरू बांधू पाया, धुंद झाली काया, नाचू धुंद झाली काया, धुंद झाली काया, नाचू धुंद झाली काया. डफवाजे रंभा साजे, डफवाजे रंभा साजे, श्रमाजाई वाया, नाचू धुंद झाली काया, श्रमाजाई वाया, नाचू धुंद झाली काया. या सया मिळोने घुंगरू बांधू पाया, तुम्ही सया मिळोने घुंगरू बांधू पाया, नाचू रे धुंद झाली काया, नाचू धुंद झाली काया, धुंद झाली काया, नाचू धुंद झाली काया. दरबारी मंडळी सारी इंद्रपुरी.
वा रंभे वा, जा, अति सुंदर गाणं, जा तू जा.
नारायण नारायण इंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी. इंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी. गोड नाममुखी वाणी मी गातो मधुर स्वराने गाणी. मी गातो मधुर स्वराने गाणी. इंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी. इंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी. गोड नाममुखी वाणी मी गातो मधुर स्वराने गाणी. मी गातो मधुर स्वराने गाणी. इंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी. इंद्राच्या या दरबारी आली नारदाची स्वारी. गोड नाममुखी वाणी मी गातो मधुर स्वराने गाणी, मी गातो मधुर स्वराने गाणी.
या नारद मुनी, या अमरावतीवर येण्याचे प्रयोजन?
हे 33 कोटी देवतांचा राजा इंद्रा, त्या नारदाचा आपला साष्टांग नामा.
देवे नारदा, या अमरावती येण्याचे प्रयोजन सर्व काही शुभ.
नारायण नारायण. देवेंद्रा, महादेवांच्या वराने उन्मत्त झालेले देवांतक व नरांतक आज स्वर्ग सुख भोगण्याकरिता आपल्यावरती स्वारी करून येत आहेत. म्हटले तुम्हाला स्वागत स्वागत करावे. नारायण नारायण.
ठीक आहे नारद मुनी, ते देवांत काही नरांतक या स्वर्ग लोकापर्यंत कसे येतात ते पाहतो मी. या तुम्ही.
ना देवेंद्रा, एवढा अभिमान बरा नव्हे हा. येतो मी. नारायण नारायण. नाही रे नाही कुणाचे कोणी, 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 नाही रे
काय बाय?
कोण देवेंद्र? 33 कोटी देवांचा राजा देवेंद्र म्हणे हा काय?
अरे दैत्यानो, ही अमरावती तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही. ही अमरावती तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझ्याशी युद्ध करावे लागेल.
हे देवेंद्र, ही अमरावती सोडून निघून जा आणि हे स्वर्ग सुख आमच्या स्वाधीन कर.
अरे देवांतक नरांतकाला, ही अमरावती तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही. जर पाहिजे असेल तर माझ्याशी युद्ध करा आणि घेऊन जावा.
मग स्वीकार युद्धाचे आव्हान.
देवेंद्राच्या लोकांतून पळून गेला. आता या अमरावतीचे राजा आपण आहेत.
असू दे, अजून एक इंटरव्ह्यू दे, अजून एक 5-10 झाला ना बंद कर तर जातो. गणपती नाही सजून अरे त्यांना सजवतो.
या सृष्टीवर निर्माण होणारे सर्व जीवजंतू यांचं पालन पोषण करणं माझं कर्तव्य आहे.
नारायण नारायण.
स्वारी आपल्या दिशेने येत आहे.
पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, मनविसी नारायणा देवा, मनविसी नारायणा देवा, मनविसी नारायणा.
आशीर्वाद नारदा. नारदा, आज आपण या वैकुंठावर येण्याचं प्रयोजन?
नारायण नारायण. विष्णुदेवा, आपण तर सर्व काही जाणत आहात. नारायण नारायण. महादेवांच्या वराने उन्मत्त झालेले देवांतक व नरांतक यांनी स्वर्ग सुख भोगण्यासाठी देवेंद्रावरती आक्रमण केले व देवेंद्राला युद्धात हरवून ते आता त्रैलोकी झाले आहे. आता आपल्यावरती स्वारी करून येत आहे. नारायण नारायण. म्हणून म्हटले आपण सावध राहावे.
अरे नारदा, ते नरांतक आणि देवांतक या वैकुंठापर्यंत कसे पोहोचतात तेच मी बघतो.
ठीक आहे, येतो मी.
नारायण नारायण. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी.
कोण विष्णू? देवांतक आणि नरांतकाला शरण ये आणि हे वैकुंठ सोडून निघून जा.
अरे नरांतक, देवांतक, हे कधी शक्य होणार नाही.
हे विष्णू, बंद तर तुझी बाकड आता आठव आठवत्या समुद्र मंथन कित्येक दैत्यांना फसवून मारलेस, त्याचा बदला आज नक्की घेणार. चल, त्यांची तयारी कर.
अरे दैत्यानो, लक्षात ठेवा, गर्वाचं घर हे नेहमी खाली असतं.
त्या पाहूया, चल.
असं असेल तर चला.
स्वीकार आव्हान.
विष्णू सुद्धा युद्धातून पळून गेला. आता हे वैकुंठ आपलेच. आता या त्रिभुवनाचे राजे झालो आपण, राजे.